समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष,
ए ए ए, ए आवाज बंद. ऐकू येतोय तुम्हाला?
उपस्थित उपस्थित पालक आणि माझे समोर बसलेले सगळे आवडते विद्यार्थी.
शांत एकदम.
आज आज आपल्या सर सगळ्यांच्या लाडक्या मॅडम सलगर मॅडम यांचा आज निरोप समारंभ आहे. मैत्री म्हणजे फक्त करार नसतो, तर त्यांच्याविषयी अनेक माझ्या तर माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये अनेक अनेक प्रसंगामध्ये त्यांनी मला साथ दिली आहे. जेव्हा माझा मी या शाळेमध्ये होते, माझा जेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा त्यांची आणि माझी काही अशी ओळख नव्हती. पण कुचेकर सर म्हणले, मॅ लेडीज आहे, मॅडम आहे, त्यांच्याबरोबर कोणतरी बसायला पाहिजे. त्यांनी मागचा पुढचा कशाचाही न विचार करता माझ्या माझ्याजवळ आल्या आणि माझ्या दवाखान्यापर्यंत दवाखान्यापर्यंत त्यांनी मला पाच जणी म्हणजे मै मैत्रीण मैत्रीण कमी आणि आम्ही एकमेकाच्या बहिणीच जास्त होतो. म्हणजे आमच्या जे जीवना म्हणजे आमच्या घरातले जे प्रसंग, जे कडू प्रसंग असतील, आनंदाचे प्रसंग असतील, ते एकमेकींना काय करत होतो, शेअर होतो. म्हणजे असं वाटत नव्हतं की आपण जसं घरातल्या घरातल्या माणसाला घरात जसं सांगतो तसं आम्ही एकमेकीला सांगत होतो. सलगर मॅडम प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेस किंवा प्रत्येक वेळेस की बा कुठला कार्यक्रम असेल तर मॅडम आपण असं नियोजन करूया. त्यांचा घेण्यासारखे अनेक गुण आहेत. त्यांनी त्यांना कितीही काम असू द्या, कुठेही जाऊ द्या, पुण्याला जाऊ द्या, मुंबईला जाऊ द्या, त्यांची अनेक कामं असायची, पण त्या शाळेत शाळेत वेळेवरच यायच्या की मला एवढं दहाच्या एसटीला त्या बरोबर असायच्या आणि बरोबर सव दहा वाजून पंचवीस मिनिटांनी शाळेत असायच्या. त्यांचा आणखीन एक गुण, रोज टाचन काढणे, शाळेचं काम व्यवस्थित करणे. आणखीन म्हणलं तर सांस्कृतिक कार्यक्रम असू द्या. आता मधीच उदाहरण घ्या, सहलीचा सहलीचं पहिली ते पाचवी ते सातवीची सहल निघणार होते, पहिलीची पहिलीची आणि चौथीची सहल निघणार होती. दुसरी पहिलीच्या मॅडम नव्हत्या, दुसरी आणि तिसरीच्या पैसे जमा झाले, पण थोडेच थोड्याच मुलांचे पैसे जमले. आता काय करायचं? तर मॅडम म्हणल्या की नाही, आपण सहल काढूच या. आणि त्यांनी दोन दिवसात जेवायची सुट्टी दीड ते अडीच या टायमामध्ये सगळ्या दुसरी, तिसरी आणि चौथीच्या मुलांना बोलवलं आणि त्यांच्या पालकांना फोन केलं आणि चार पाच दिवसातच एकशे नऊ मुलांची सहल अगदी उत्तमरित्या त्यांनी पार पाडली. म्हणजे कुठलंही त्यांना कार्य दिलं की त्यांनी सक्सेस, म्हणजे त्यात जीव झोकून काम करायचा. लेझिम असू द्या किंवा डान्स असू द्या, कुठलंही काम म्हणजे त्यांनी अगदी मन लावून करायचा. आता तर सव्वीस जानेवारीच्या वेळेस त्यांना अति महत्वाचं काम निघालं आणि त्या जाणार होत्या, पण त्यांनी सर काय काळजी करू नका, मी सातवीच्या मुलाची लेझिम बसवूनच जाते, आणि त्याप्रमाणे त्यांनी लेझिम बसवली आणि सव्वीस सव्वीस तारखेला त्यांनी कार्यक्रम हे केला. तर आणखीन म्हणलं तर त्यांचा आणखीन घेण्यासारखे अनेक गुण आहेत की म्हणजे माझ्या वर्गामध्ये कधी त्यांना ऑफ तास असेल तर ते त्या येऊन काय करायच्या, शिकवायच्या. त्यामुळे त्यांना आता आता जो पाचवीचा वर्ग आहे त्या वर्गातल्या मुलांना वाटायचं की मॅडम आता आम्हाला कोण येणार, आता आम्हाला कोण येणार. तर त्यांना त्यांना वाटत होतं की आम्हाला आता पुढच्या वर्षी आम्हाला सलगर मॅडमच आहे. पण त्यांची बदली झाल्यामुळं मुलांनाही खूप वाट वाईट वाटायले. सगळ्यात जास्त आम्हाला महिलांना वाटायले, जसं हार हारामध्ये जशी फुलं असतात, हार कसा सुंदर दिसतो, त्यातलं एखादं फूल गळलं की कसं हा हार बेकार दिसतो, तसं आम्हाला वाटायला लागले. आणि त्यांना पुढचं आयुष्य किंवा पुढच्या शाळेत त्यांचं चांगली भरभराटी व्हावी आणि पुढच्या वेळेस जेव्हा बदलीचा चान्स असेल तेव्हा त्यांनी आमच्याच शाळेत यावं अशी मी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवते.